हॅलो.
ज्या मोटर काय केली तिथं टाकलेली ती गाडी घेऊन या. हॅलो,
हा.
तुमचे तुम्ही नवरा बायको आकाश विकास तुमचं कोण असेल तेवढ्यांना घेऊन या इथं.
हा, काय झालं?
हा या ना, इथं आल्या पराक्रम तुम्हाला सांगतो काय ते, या इथं
कुठं आहे तुम्ही?
आमच्या घरी.
तुमच्या घरी लगेच?
हा
क्षीरसागर भाई आहे ना?
हा,
बाय.
अर्जंट मध्ये आले, टाइमपास करू नका.
आता आम्हाला एवढं अर्जंट वाहन काय लागेल भाऊ, आता वाजले ते
आता नाही, आज या संध्याकाळपर्यंत नाही व्हायचं का तुमचं?
संध्याकाळ कोणी येणार? आता किती वाजलेत?
हा मग या, तुमचा एक इथं आहे माझ्यापाशी, या तुम्ही इथं आल्यानंतर मिळवाय म्हणजे.
कोण आहे?
हॅलो,
कोण आहे तिथं?
या तुम्ही आले म्हणजे मेळ लागेल तुम्हाला, या.
काय नाही आहे हो, आहे बाऊल बोल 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 क्षीरसागर भाऊ बोल बोल सुभाष मामा बोलतो.
हॅलो, राम राम.
हॅलो, राम राम. तिकडे वर तुम्ही काय करा, बनसोडे तुम्ही, आकाश तुम्ही या इथं आमच्या घरी.
काय म्हणता? हा हा, काय तिथं
हा या, तुम्हाला आल्याच्या नंतर मेळ लागेल.
असं?
हा या.
पण काय झालं?
हॅलो,
आता आंबले बोलतो म्हणलं मी, काय झालंय?
तुम्ही इथं या, आल्याच्या नंतर तुम्हाला सगळी हिस्ट्री सांगतो.
आणि तुम्ही अर्जंट मध्ये तिथून बसा, संध्याकाळी इथं आले पाहिजे.
अर्जंट मध्ये घरी या,
बर बर
हा,
अर्जंट मध्ये घरी या. नसलं येता येत मग तुम्हाला तर तसं सांगा.
हा बर, येतो आम्ही, पण मग काय झालं नाही.
हा या या, तुम्हाला आल्याच्या नंतर मेळ लागेल, तुम्ही या इकडे.
तुम्ही आत्ताच्या आत्ता तिथून गाडीत बसले पाहिजे.
बर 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 बर.
तुमचं कसं यायचं तसं या. आकाश बनसुडे आणि बनसुडे बाई, तुम्ही मामा आहेत ना, सुभाष मामा आहेत का?
हा.
हा ते मी काय म्हणतो भाऊ.
हा हा या.
हॅलो, कुठं आहे का ते वाडा?
हा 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 तुम्ही या इथं, इथं आल्याच्या नंतर तुम्हाला सगळं माहिती बसन भेटन, सगळे मेळ लागेल, या तुम्ही.
कुठं आहे त्या? तुम्ही काय करा, त्याला आता जे मारहाण केली असेल ते करा, पण आता हात बोट नका लावू त्याला.
या तुम्ही इथं या, इथं आल्याच्या नंतर मेळ लागेल, या इकडं.
त्याला मार गिरू नका, आम्ही येऊ तर आता जे मारलं ते मारलं मामा, ते तुम्ही बरं मारलं ते तसं काय मग म्हणणं नाही, पण आता नका मारू.
हा हा मामा म्हणून बरे आमच्या इथं काय, या तुम्ही इथं आता.
हा येतो आम्ही, येऊ राहिलो तिकडं.
हा या, कोण असेल तेवढ्यांना घेऊन या इथं.
काय झालं?
हा या ना, इथं आल्या पराक्रम तुम्हाला सांगतो काय ते, या इथं
कुठं आहे तुम्ही?
आमच्या घरी.
तुमच्या घरी लगेच?
हा
क्षीरसागर भाई आहे ना?
हा,
बाय.
अर्जंट मध्ये आले, टाइमपास करू नका.
आता आम्हाला एवढं अर्जंट वाहन काय लागेल भाऊ, आता वाजले ते
आता नाही, आज या संध्याकाळपर्यंत नाही व्हायचं का तुमचं?
संध्याकाळ कोणी येणार? आता किती वाजलेत?
हा मग या, तुमचा एक इथं आहे माझ्यापाशी, या तुम्ही इथं आल्यानंतर मिळवाय म्हणजे.
कोण आहे?
हॅलो.
कोण आहे तिथं?
या तुम्ही आले म्हणजे मेळ लागून तुम्हाला या.
काय नाही आहे हो, आहे बाऊल बोल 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 क्षीरसागर भाऊ बोल बोल सुभाष मामा बोलतो.
हॅलो.
हॅलो.
राम.